मंडळी, आताच आपण घरून निघालो. हे बघा, हे आमचं इथे घर आहे. आपण आता घरून चाललो आहे मुंबईसाठी. आता वाजलेत 5:46. त्यापूर्वी आपण आपल्या पालखीचे दर्शन घेऊ, आपल्या कुलदेवतेचे, आणि पुढील प्रवासाला आपण सुरुवात करूया. बाय बाय मंडळी, आपण आता कुलदेवतेचं दर्शन घेऊन निघालोच आहोत. वाजले किती? 5:54. तर आता आपण पोचलो आहे सावर्डा, जे आपलं कॉलेज आहे. शाळेतलं शिक्षण सावर्डा पाहतो, जिथे आपलं पूर्ण शिक्षण झालं या संस्थेतच, 8वीपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत. आपल्याला जर आपण इथे पुढे थांबूया, कारण हेल्मेटची अलाइनमेंट मला काही ठीक वाटत नाही आहे. तर आपण इथे पुढे थांबू, जरा ठीक करू आणि मग जाऊ. हे बघताय समोर समोर हा आपला आहे सवटसडा वॉटरफॉल. आता पाणी नाही, जर पावसाळ्यात याल तर खूप गर्दी असते. एक पर्यटन स्थळच आहे हे आपल्या चिपळूणचं, फेमस आहे सवटसडा वॉटरफॉल. जर खूप पाऊस असेल तर आतमध्ये एंट्री पण दिली जात नाही. बघा इकडे <coughs> इकडे इकडे येतो. आपण चाललो वरती.
We are entering in tunnel. मजा येणार, टनलमध्ये पळवणार मी. पण भेंडी टनलमध्ये ना एकच प्रॉब्लेम आहे की टनलमध्ये लाईट नाही आहे. आहे काय ह्या साईडला, पण त्या साईडला नव्हती. मस्त गरम लागतंय, गरम. So we are exit. ते पुढे पोलीस असतील I think. So we are in Poladpur. किती आहे अजून? 3.5 तास, 171 किलोमीटर दाखवतोय मॅपला. पण अजूनही मी सुसूला थांबलो नाही. मला सुसू करायचं आहे आणि असं चांगलं असं लोकेशन नाही बाई. सुसू बघितलं, दोरा बघितला, रुबाब. सुसू करण्यासाठी पण आम्हाला चांगलं लोकेशन हवं आहे. चांगलं म्हणजे जरा रस्त्याकडेला गेलो जरा खाली, नाही रस्त्यावरच करू का? बघू बघू बघू, दोरा आता थांबायला तर लागणारच आहे आपला. लाईट लावलेत पण अजून चालू नाही झालेत, की चालू होणार नाही आहेत काय माहीत. ते जाऊ दे. हमको रुकना है सुसु के लिए, अभी हम रुक के ही मानेंगे. बट कहा? वहाँ जहाँ कोई आता जाता नहीं. माणगाव महाड रायगड किल्ला. रायगड तसं आपण जाऊन आलोय, आपला ब्लॉग पण आहे रायगड, मुंबई टू रायगड. तर आता आपण पोचलोय माणगावमध्ये. माणगाव इथून आपल्याला अजून 123 किलोमीटर आहे मुंबई. मुंबई म्हणजे आपलं घर. माणगाव, माणगाव, माणगावला पण मित्र आहे माझा, पण काय करणार, माणसं बिझी आहेत, कॉल उचलत नाहीत आमचे. हां मग किती कॉल केले? Call Apache RR 310 and we have the BMW 310 RR. Same same but different. <laughs> We are in Dolvi. Dolvi, okay. Only 63 kilometers are left, 1 hour 27 minute. Okay, अजूनही 63 किलोमीटर आहे. सो पोचू आपण टायमात. पनवेलला जायचं अजून प्लॅन काय माझा अजून फिक्स नाही आहे की जाऊ नको जाऊ नको, होय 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 नाही होय नाही, बघू. JSW, अरे ही कंपनी खतरनाक आहे. प्लांट किती मोठा आहे हा प्लांट, तिथपासून इथपर्यंत. Focus on ride road. तर मित्रांनो, अजूनही आता प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे. आपण चाललो आहे पनवेलला, पनवेल करंजाडेमध्ये एक फ्रेंड है, उसको मिलने के लिए. उसके लाइफ में बहुत उथल पुथल चल रहा है, तो थोड़ा हाल चाल पूछ के आते हैं. एक टाइम पे हमारे वो बेस्ट फ्रेंड थे, बेस्ट फ्रेंड, बेस्ट में बेस्ट, मम्मी और एवरेस्ट. <laughs> अभी देखते हैं उथल पुथल क्या चल रहा है, उसकी जान के आएंगे सब. थोड़ी देर जाएंगे, रुकेंगे, फिर वहाँ से कंटिन्यू करेंगे हमारा घर. तो अभी भी 20 किलोमीटर है उसके बाद जाने के लिए, तो जाएंगे, उसमें क्या है. So guys, here we are in Karanjade sector 3. कुठे आहेत आता हे अन्न मला घ्यायला येईल, कुठे जायचं येईल, I don't know where I want to go, where I want to go, where I want to go. I think so इथेच. कुठे जायचं सरळ?
सरळ ती गाडी चालली आहे ना तिच्या इकडे.
मला वाटतं ती जाडी तू आहेस की काय?
हा,
मला वाटतं ती तू जाडी आहेस की काय?
आता मी गाडी नाही आली. इथे जाऊ.
कुठे इथं बाहेर यायला परत जाईन मी.
सरळ सरळ.
मंडळी, आपण आता निघालो आहे कळंबोळीवरून डायरेक्ट घरी दिवासाठी. सो अजून इथे 24 किलोमीटर 49 मिनिटे. I think so traffic असेल म्हणून 49 मिनटं दाखवते 24 किलोमीटरसाठी. पण बघू एकदा कळंबोळी सर्कल आणि पुढचा एक सिग्नल आहे तो पार झाल्यावर टेन्शन नाही. तिथे फक्त वैताग गेला येणार आहे की traffics, signal lights, sorry speed breaker. बघू. पाहू शकताय आपण आता आलोय जवळच 7 मिनिटात, म्हणजे अजून 2.5 किलोमीटर आहे. 7 मिनिटात आपण पोहोचूच. हो, finally we are come in Mumbai. तर जाम बोर झालं यार, गाव सोडून मुंबईत येऊ असं कोणालाच वाटत नाही. गावची वाईब आहे ना, ती वाईब नाही आहे कुठे. गाव गाव आहे, तुम्ही काही म्हणा. वर्षानंतर गेलो होतो 7 दिवसासाठी, पण असं वाटलंच नाही. जी मजा आहे ना गावची ती आली नाही.
मनच भरलं नाही गावचं. सो गाईज, फायनली आपण पोचलो आहे घरी. ते बघा, तिथे आपल्याला जायचं आहे आतमध्ये. पण ह्याआधी मी विचार करतो आहे, गाडी झाली खूप महिने वॉश केलेलं नाही सर्व्हिसिंग सेंटरला आणि गाडी आपली खूप फिरलेसुद्धा, धूळ वगैरे बसले असेल खाली रॅडिएटरला वगैरे. सो मी विचार करतो आहे, जर घरी गेलो नंतर बोललो संध्याकाळी वॉशिंग करून घेऊया, तर मला वाटत नाही की मी घराच्या बाहेर पडेन. सो असा प्लॅन आहे की आधी आपण वॉश करायला जाऊ, वॉश करून मग घरी जाऊ. साधं वॉश करू, नाहीतर बघू काय करू. तिथे गेल्यावरच बघू किती वेळ लागेल. जर गाड्या नसल्या तर मस्तपैकी फोम वॉश करून घेऊ. तिथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि वॉशिंग सेंटर पुढे आहे, जवळच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
वॉश करून फोम वॉश करायचं आहे. जाणार आहे.
गाईज, फोम वॉश तर झाले आपली, सॉरी फोम वॉश नाही, नॉर्मल वॉशच केले वॉटरने, कारण आता गाडी तिथेच पडून राहणार तर उपयोग नाही आहे. फोम वॉश करून पुन्हा एकदा पूर्ण धूळ जमली असते गाडीवर. सो आपण कधी बाहेर जायचं असेल तेव्हा फोम वॉश करून घेऊ एकदा. सो आपण चाललो आहे आता घरी direct nonstop. So we are in home. तर आपण आलेलो आहोत आता घरी. आता जाऊ, थोडा आराम करू, रिलॅक्स, बघू पुढचे नंतर तर नंतर. सो बघू, गाडी लावू. आपण आता आलेलो आहोत घरी. तो इथेच आपण आपल्या ब्लॉगचा एंड करू. कोणता blog? Mumbai to, sorry, Chiplun to Mumbai, the end. चलो गायज, बाय बाय.